माझे लाडके भाऊ, लाडक्या बहिणी तसेच गोरगरीब जनतेला आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अभिलालदादा देवरे यांच्या परिवाराकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे, अजित पवार, मंगलप्रभात लोढा, सर्व मंत्रीगण व माझे धनगर आणि प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मतं घेऊन निवडून आलेल्या आमदार खासदारांना आमच्या सर्वांकडून दीपावलीच्या, काळी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. कारण तुमच्या अवकात नसताना महाराष्ट्रातील अडीच कोटी धनगरांनी तुमच्यावर विश्वास ठेवून मतदान दिलं आणि त्या मतदानाचा वापर करून दोन हजार चौदापासून तर आजपर्यंत आमच्या धनगर बांधवांची तुम्ही दिशाभूल केली, म्हणून तुमचा जाहीर निषेध. पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देणारा नालायक हरामखोर फक्त मतदानासाठी वापर करून आम्हाला सांगणारा देवेंद्र फडणवीसांचा पहिले जाहीर निषेध. दोन हजार चौदा साली सोलापूरमध्ये येऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीसुद्धा धनगरांना आरक्षणासंदर्भात भाष्य केलं आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा दोन हजार चौदा साली आमची सत्ता आली तर आम्ही तुम्हाला देऊ, आदिवासी समाजाला कोणत्याही गोष्टीची अडचण येणार नाही, जे धनगरांचा हक्क आहे ते धनगरांना मिळेल, आदिवासीचं कमी केलं जाणार नाही, असं भाष्य करणारा देवेंद्र फडणवीस दोन हजार अकरा चौदापासून तर दोन हजार चोवीस पंचवीस संपून आला तोपर्यंत अकरा वर्षात लायकी नसताना तीन वेळेस मुख्यमंत्री झाला, तरीसुद्धा केंद्रात आणि राज्यात सत्ता असून धनगरांना आरक्षण देऊ शकला नाही. आणि या हरामखोराने परत दोन हजार चोवीस साली माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला सर्व धर्म समभाव, तरुण पिढीला फसवलं. सगळ्यांना सांगितलं एका वर्षापर्यंत तुम्हाला जी आस्थापना यांना परमानंट नोकरी देईल, त्या आस्थापनावर आम्ही एका वर्षापर्यंत राज्य शासनाच्या वतीने दहा हजारपर्यंत पगार देऊ. यांनी चांगलं काम केलं तर यांना त्याच ठिकाणी परमानंट करू.
असं भाष्य करून सुद्धा मी स्वतः वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती माझं नाव आहे. जिल्हा परिषद मराठी शाळा सुट्रेपाडा या ठिकाणी अकरा महिने प्रशिक्षण घेतलं. वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती नोंद आहे. एक महिना वीस दिवस एक मे ते वीस जूनपर्यंत गावातील आणि शाळेतील मुलांना मोफत शिकवलं. मुख्याध्यापकांनी सांगितल्याप्रमाणे मला समर कॅम्पच्या नावाने ऑनलाईन परीक्षा घेतली तर त्या ठिकाणी त्र्याण्णव टक्के गुण भेटले. एवढं काही करून असताना सुद्धा अकरा महिने म्हणजे तीनशे चौतीस दिवस काम करून आणि एका शासकीय आस्थापनावर हुद्दा लागला, म्हणजे कॅटलॉगवरती वर्ग शिक्षक म्हणून तिसरीचा वर्ग माझ्या नावावर लागला, तरीसुद्धा मला घरचा रस्ता दाखवला. म्हणून या देवेंद्र फडणवीसांचा आणि एकनाथ शिंदेचा जाहीर निषेध, मंगल प्रभातचा जाहीर निषेध. कारण एकनाथ शिंदे सहा महिन्यात परमानंट करणार होते, परंतु आज सुद्धा सुद्धा तरी एकनाथ शिंदे ठाण्यामध्ये जाऊन सुद्धा त्यांनी आमच्या प्रशिक्षणार्थ्यांना भेट दिली नाही आणि खोटे आश्वासन दिलं. म्हणून या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेचा जाहीर निषेध. मंगल प्रभात लोढा हा हरामखोर पा दहा लाखपैकी पाच लाख लोकांना परमानंट नोकरी देतो असा म्हणणारा आज दुर्लक्ष करतो, म्हणून जाहीर निषेध. सुट्रेपाडा या ठिकाणी आदर्श मल्हार सेनेच्या संस्थापक कविताताई व अभिलालदादा देवरे सहपरिवार, दहा वर्षाचा मुलगा राजेश, चौदा वर्षाची मुलगी भाग्यश्री आणि आई आसरताई या सहपरिवाराला घेऊन आम्ही सोळा दिवस अन्न पाणी त्याग, औषध त्याग, आमरण उपोषण केलं, तरी दुर्लक्ष केलं शासनाने. तसेच आनंदखेडा या गावामध्ये मी तीन दिवस धरणे आंदोलन केलं. धुळ्याला मुख्यमंत्री येऊन देवेंद्र फडणवीस मला भेट देऊ शकत नाही, कारण माझ्या प्रश्नाचे उत्तर त्याच्याकडे नाहीत. कारण मी भारतीय राज्यघटनेचा आधार घेऊन मी आंदोलन केलं, उपोषण केलं. कारण मला माहिती आहे माझ्या बाबासाहेब आंबेडकरांची आणि संविधानाची खूप मोठी ताकद आहे. मी भारतीय राज्यघटनेच्या ज्या काही कलम आहेत आणि या कलमांच्या आधारावर हा लढा दिला. कारण भारतीय राज्यघटनेच्या ज्या कलम कलम आहे, कलम क्रमांक चौदा समानतेचा हक्क, कलम क्रमांक सोळा सार्वजनिक रोजगाराची समान संधी, कलम क्रमांक एकोणावीस ए बी जी आम्ही एकत्र येऊ शकतो, कलम क्रमांक एकवीस जीवनाचं वैयक्तिक स्वातंत्र्य, रोजगाराशिवाय जीवन असुरक्षित होते, कलम क्रमांक एकवीस ए शिक्षणाचा अधिकार, कलम क्रमांक तेवीस बळजबरी मजुरीविरुद्ध बंदी. कारण आम्ही अकरा महिने काम करून शासन आम्हाला बंदी घालू शकत नाही.
आणि अकरा महिने काम करूनही कायम नोकरी न देणे म्हणजे बळजबरी मजुरी होते. कलम क्रमांक अडोतीस, सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय देणे ही राज्याची जबाबदारी आहे. कलम क्रमांक एकोणचाळीस, समान कामास समान वेतन व रोज योग्य रोजगार मिळवून देणे. कलम क्रमांक एक्केचाळीस, बेरोजगारांना रोजगार देणे ही राज्याची जबाबदारी आहे. आम्ही तर बेरोजगार होतो, परंतु आता अकरा महिने प्रशिक्षण घेऊन मी वर्ग शिक्षक म्हणून काम करून आता सुशिक्षित बेरोजगार तर होतोच, परंतु आता प्रशिक्षित बेरोजगार झालो. कलम क्रमांक त्रेचाळीस, योग्य मोबदला व सामाजिक सुरक्षा हक्क. कलम क्रमांक शेहेचाळीस, मागासवर्गीय व दुर्बल घटकांचे संरक्षण व उन्नती. कलम क्रमांक एकवीस ए जे नागरिकांचे वैज्ञानिक दृष्टिकोन, मानवता व सुधारणा जोपासणे कर्तव्य रोजगाराविना शक्य नाही. कलम क्रमांक तीनशे नऊ, शासकीय सेवेत भरती व अटीबाबत शासनाची जबाबदारी. आंतरराष्ट्रीय आधार, मानवाधिक मानवी हक्क जाहीरनामा एकोणावीसशे अठ्ठेचाळीस युडार. कलम तेवीस एक, काम करण्याचा, रोजगार निवडण्याचा, योग्य अटीवर काम करण्याचा आणि बेरोजगारीपासून संरक्षण अधिकार. कलम पंचवीस, उपजीविकेसाठी आवश्यक रोजगार, आरोग्य व सुरक्षिततेचा अधिकार. या सर्व गोष्टी असून आम्हाला शासन रोजगारापासून वंचित ठेवत आहेत. सामाजिक माझा कार्याचा ठसा आहे, कारण मी करोना काळापासून आजपर्यंत कविता अभिलाल देवरे दोघं मिळून आम्ही मोलमजुरी करून, भाजीपाला व्यवसाय करून मी लोकांचा जीव वाचवला. आतापर्यंत एक लाख पंचवीस हजार पाचशेहून जास्त लोकांचा आरोग्याची तपासणी केली. धुळे सिव्हिल हॉस्पिटल असेल, धुळे सेवा हॉस्पिटल असेल, मुंबई जे जे हॉस्पिटल असेल, धुळे जवळ मेडिकल असेल, इथपर्यंत लोकांची मोफत सेवा केली. माझ्या आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या माध्यमातून सर्व धर्म समभाव गोरगरीब जनतेकडून मी रुग्णांची सेवा केली. हजारो लोकांना मोफत रक्तदान दिलं. मी लोकांचा जीव वाचवला आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी, अजित पवार, मंगलप्रभात लोढा माझा रोजगार हिसकून माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला. सोळा दिवस अन्नत्याग केलं, तीन दिवस आनंदखेडा इथं धरणे आंदोलन केलं आणि आज सुट्रेपाडा या ठिकाणी अठरा तारखेपासून तर आजपर्यंत सात दिवस झाले बेमुदत धरणे आंदोलन. काळी दीपावली केली. माझ्या परिवाराने दीपावली केली नाही. मी लोकांचा जीव घेतला आणि माझा जीव घेण्याचा प्रयत्न हे राज्याचे सरकार करत आहे, म्हणून यांचा जाहीर निषेध.
तसेच माझ्या ठोस मागण्या आहेत. महाराष्ट्रातील सर्व एक लाख प्र पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी त्यांनी कार्य केलेल्या शाळा आस्थापनावर कायमस्वरूपी नोकरी मिळा नोकरीची हमी द्यावी. कारण ते सर्व गोरगरिबांचे मुलं आहेत. त्यांनी सहा हजार, आठ हजार, दहा हजारमध्ये काम केलं. ते सर्व धर्म समभाव, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वच आम्ही भाई भाई, सगळ्यांना रोजगार द्यावा. नोकरीचा दावा करता येणार नाही असे संविधानाविरुद्ध निवेदन करणाऱ्या अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी, कारण हे संविधानाच्या विरोधात आहे. आम्हाला रोजगाराची हमी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासनाने दिली, मग आम्हाला रोजगार द्यावा. अकरा महिन्याचा अनुभव शासकीय सेवेसमान मानावा. कायम नियुक्त करताना महागाईनुसार वेतन व पदोन्नतीची हमी द्यावी. पाच, आंदोलन उपोषणाच्या काळात पोलिसांकडून कोणतीही दडपशाही किंवा गुन्हा दाखल होऊ नये, कारण शासन आम्हाला रोजगार देत नाही म्हणून आम्ही आंदोलन उपोषण करत आहोत. तर पोलिसांनी सुद्धा शासनाच्या याच्यावर बळी न जाता आम आम्हाला सहकार्य करावं. आम आमच्यावर दडपशाही न करता, आमच्यावर गुन्हा दाखल न करता आम्हाला सहकार्याची भावना ठेवावी. कारण आम्ही भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर विश्वास ठेवून उपोषण आंदोलन करत आहोत. तसेच व्हॉट्सअप कंपनीने मी लोकांची सेवा केली, गोरगरीब जनतेचा रोजगार मागतो, त्यामुळे शासनाच्या कडून मागणी करणं हा गुन्हा नाही. तरीसुद्धा व्हॉट्सअप कंपनीने माझा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव बासष्ट चोपन्न हा नंबर परमानंटली व्हॉट्सअप लॉक केलेला आहे. त्यामुळे एखाद्याचा गोरगरिबांचा जीव जाऊ शकतो. याला सर्वस्व जबाबदार राज्य, केंद्र शासन तसेच व्हॉट्सअप कंपनी राहील. कारण मी अपघात डिलिव्हरी पेशंटला अतिशय मदत करतो, आरोग्याची सेवा करतो, मोफत सेवा करतो, मोफत रक्तदान करतो आणि एखाद्याचा जीव वाचवणं माझ्या आत्म्याला शांती मिळते. म्हणून जर कोणाचा जीव गेला, त्या व्हॉट्सअपमुळे मी डॉक्टरांपर्यंत संपर्क करतो, लोक माझ्याशी संपर्क करतात. म्हणून व्हॉट्सअप कंपनी तातडीने माझा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव बासष्ट चोपन्न हा नंबर चालू करावा, अन्यथा जन आक्रोश होईल. तसेच माझ्या व माझ्या परिवाराच्या सुरक्षिततेसाठी चोवीस तास ॲम्ब्युलन्स, वीज, पाणी, पोलीस संरक्षण द्यावे. कारण मी शासनाच्या विरोधात बोलत आहे असं शासनाकडं किंवा त्यांच्या माणसाकडनं निगेटिव्ह प्र माझ्याकडे बघण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण मी गोरगरिबांच्या मुलांचा साठी नोकरी मागत आहे. म्हणून माझी सुरक्षा ही राज्य शासनाची आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत तीनशे चौतीस दिवस अखंड सेवा देऊनही रोजगार न देणे हे भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावना कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, एकवीस ए, तेवीस, अडतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एकावन्न ए जे तीनशे नऊ तसेच मानवी हक्क जाहीरनामा एकोणावीसशे अठ्ठेचाळीस आणि I L O कराराचे उल्लंघन आहे. त्यामुळे तात्काळ कायमस्वरूपी नोकरी देणे हीच शासनाची घटनात्मक व नैतिक जबाबदारी आहे. जर केंद्र व राज्य शासनाने दुर्लक्ष केल्यास मी स्वतः अभिलालदादा देवरे सर्वोच्च न्यायालयात जाऊन याचिका दाखल करून सर्व धर्म समभाव गोरगरिबांच्या मुलांना, या तरुणांना रोजगाराची मागणी करेल. आणि अंतिम इशारा, प्रशासकीय अधिकारी व शासनाने आंदोलनाकडे दुर्लक्ष केले तर नॅशनल क्रमांक सहा आनंदखेडा बसस्टॉप या रस्त्या रोको आंदोलन केले जाईल आणि याला सर्वस्व जबाबदार देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी, मंगलप्रभात लोढा, अजित पवार हे राहतील. त्याचप्रकारे माझ्या धनगर बांधवांना सुद्धा तुम्ही धनगर समाजाला एस टी आरक्षण देण्याचे शब्द दिला आणि तो दिला नाही म्हणून तुमचा जाहीर निषेध करतो. कारण आमचं घर छत्तीस क्रमांकावर आहे, आम्हाला डावलून चालणार नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं संविधान तुम्ही आम्हाला अंमलबजावणी करावं एवढीच आमची मागणी आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसपासून आजपर्यंत माझा धनगर समाज रानावनात मेंढ्या चारून आपला उ कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. आपण शासनाकडून न्याय न मिळाल्याने समाज राष्ट्रीय प्रगतीत मागे राहिला आणि संविधानिक कायदा किंवा आधार कलमच्या आधारावर मी कलम क्रमांक चौदा कायद्यापुढे सर्व समानता आहे. कलम क्रमांक पंधरा चार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी विशेष तरतुदी आहे. कलम क्रमांक सोळा चार मागास वर्गासाठी नोकरीत आरक्षण. कलम क्रमांक शेहेचाळीस अनुसूचित जाती जमातीचे शैक्षणिक व आर्थिक हित जपणे ही राज्याची जबाबदारी आहे. आमच्या धनगरांना या कलमांच्या आधारावर आपण एस टी प्रमाणपत्र देऊ शकतात. अनुच्छेद तीनशे बेचाळीस अनुसूचित जमातीची यादी ठरवणे ही केंद्राची जबाबदारी आहे. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आधार युडार एकोणीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद दोन, कोणत्याही व्यक्ती जन्म, वंश, जात, धर्म, भाषावर भेदभाव करता येणार नाही. युडार एकोणीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद तेवीस एक, प्रत्येक व्यक्तीस समान कामास समान रोजगाराचा हक्क आहे. युडार एकोणीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद सव्वीस, शिक्षणाचा हक्क सर्वांना समान आहे. धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र न देणे म्हणजे भारतीय राज्यघटनेचे उल्लंघन, आंतरराष्ट्रीय मानवाधिकाराचा भंग होतो. आमचा ठाम मागण्या: महाराष्ट्र व केंद्र शासनाने तात्काळ सम समा धनगर समाजाला अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र द्यावे. एकोणीसशे सत्तेचाळीसपासून वंचित राहिलेल्या समाजाला शिक्षण, नोकरी व सर्व आरक्षणाचा तात्काळ लाभ द्यावा. आंदोलन करणाऱ्या धनगर समाज बांधवांवर कोणतेही दडप पोलिसी दडपशाही अथवा गुन्हे दाखल करू नये. ज्या अधिकाऱ्यांनी निवेदनाकडे दुर्लक्ष केले किंवा जाती भेदभाव करून प्रमाणपत्र मिळण्यास अडथळा निर्माण केला, त्यांच्यावर भारतीय राज्यघटनेच्या कलमानुसार तात्काळ निलंबन व योग्य कारवाई करावी. सूचना व अंमलबजावणी: जर शासनाने तात्काळ अन्याय दूर केला नाही तर आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष कविता ताई व अभिलालदादा देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे व महाराष्ट्रभर राज रास्ता रोको आंदोलन केले जाईल. तरी केंद्र व राज्य शासनाने दुर्लक्ष केले तर मी स्वतः व माझी धर्मपत्नी कविता अभिलाल देवरे संगमेश्वर महादेव मंदिर किंवा आमचे ग्रामदैवत सती माता मंदिरावर अन्न पाणी त्याग औषध आमरण उपोषण करणार. जोपर्यंत एस टी प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. याचा परिणाम येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा निवडणुकीत किंवा लोकसभा निवडणुकीवर दिसेल. केंद्र व राज्य शासनाने तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याला जबाबदार राहतील आणि हे सर्व निवेदन देऊन जर शासन दुर्लक्ष करत असतील तर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि हे आंदोलन माझं अखंड चालू राहील असं गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय भीम, जय संविधान, भारत माता की जय.